नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवणार आहोत आणि हे पराठे बनवल्यानंतर कुणाला कळणार सुद्धा नाही की आपण शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवले आहेत. तर तीच तीच शेवग्याच्या शेंगाची आमटी खाण्यापेक्षा हा एक उत्तम ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही जर शेवग्याच्या शेंगाचे कधी पराठे बनवलेले नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण शेवग्याच्या शेंगापासून आज पराठे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी शेवगा घेतलेला आहे. तर इथे मी जवळपास दोनशे ग्रॅम शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला कट करून घ्यायच्यात. तर हे बघा, अशा पद्धतीने याचे मोठे काप करून घ्यायचे आहेत आणि कट करताना अशा प्रकारे त्याचा शिरासुद्धा काढून टाकायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व शेंगा इथे कट करून घेतल्या. आता ह्या शेवग्याच्या शेंगा धुण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊयात आणि स्वच्छ पाण्याने शेंगा सुरुवातीला धुवून घेऊया. आता या धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आपल्याला कुकरमध्ये टाकायच्या आहेत. तर कट केलेल्या सर्व शेंगा कुकरमध्ये टाकल्या. आता या शेंगामध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी ओतूयात. तसेच त्याचबरोबर चिमूटभर हळद यामध्ये टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर इथे मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यानंतर कुकर थंड झाल्यावरती एका बाउलमध्ये या शेंगा मी काढून घेतल्या. बघा, शेंगा परफेक्ट शिजलेल्या आहेत. आता या शेंगा खूप गरम आहेत, थोड्याशा थंड करून घेऊयात. आणि शेंगा थंड झाल्यानंतर अशा प्रकारे त्याच्यातला गर काढायचा आहे आणि उरलेला जो चोथा आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने हातानेच आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे आणि उरलेला चोथा आहे तो एका प्लेटमध्ये काढून टाकायचा. तर या शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक पौष्टिक गुणधर्म असतात. तुम्ही जर यूट्यूबला सर्च करून पाहिलं तर तुम्हाला भेटून जाईल. तर त्यामुळे आपण रोजच्या आहारामध्ये या शेवग्याच्या शेंगांचा वापर नक्की केला पाहिजे. आणि नेहमी शेंगाची आमटी खाण्यापेक्षा किंवा सांबर बनवून खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं असं या शेंगाचे पराठे खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नसेल बनवत तर नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी शेंगामधला गर काढून घेतेय. तर हे बघा, शेंगातला गर एका बाजूला आणि चोथा एका बाजूला मी करून घेतला. आता बाउलमध्ये इथे जो गर काढलेला आहे त्यामध्ये शेवग्याच्या शेंगाचे बी सुद्धा आहेत, त्यामुळे रवीने अशा प्रकारे याला घुसळून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व एकजीव करून घेतलं.
तर हे बघा, यापासूनच आपल्याला आता पराठे बनवायचे आहेत. तर यामध्ये तिखट मीठ टाकून घेऊयात. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलं. लहान मुले खाणार असल्यामुळे मी तिखट कमी टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा याच्याऐवजी हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तसेच यामध्ये पाव चमचा ओवा अशा प्रकारे हातावरती चोळून टाकायचा, त्याचा छान फ्लेवर येतो. तर त्याचबरोबर हळद तर आपण शिजवतानाच टाकलेली होती, त्यामुळे आता टाकायची गरज नाही. आता सहा ते सात लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकूयात. आता या ग्रेव्हीमध्ये टाकलेले सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि लक्षात ठेवा, शेंगा शिजवत असताना सुद्धा आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्या हिशोबाने मीठ टाकायचे. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट, या ग्रेव्हीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. आणि यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचे, स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ टाकायचे. हवं तर तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ सुद्धा टाकू शकता, पण इथे मी फक्त गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने अंदाज घेत घेत आपल्याला जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ टाकून घ्यायचे आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. तर इथे मी साधारण दोन वाट्या पीठ यामध्ये टाकलं आणि आता हे पीठ भिजण्यासाठी पाच ते दहा मिनिट साईडला ठेवून देऊयात. आणि दहा मिनिटानंतर पीठ भिजल्यानंतर आता पराठे लाटायला घेऊयात. आणि हे बघा, अशा पद्धतीने चपातीसाठी आपण जेवढा गोळा घेतो त्याच पद्धतीने याचा गोळा घ्यायचा आणि पराठे लाटायला घ्यायचे. आणि थोडंसं लाटून झाल्यानंतर आपण चपातीला जसं आतल्या बाजूने तेल लावतो त्याच पद्धतीने आतून तेल लावायचे आणि अशा प्रकारे चार पदरी घडी करायची. आणि फोल्ड केल्यानंतर अशा प्रकारे सर्व बाजू पॅक करून घ्यायच्या आणि परत एकदा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. आणि अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे याचे पराठे लाटून घ्यायचे आणि तव्याला थोडंसं तेल लावून हे पराठे तव्यावरती भाजून घ्यायचे. हे बघा, तव्यावरती पराठा टाकलेला आहे. आता दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस भाजून घेऊयात आणि भाजताना थोडंसं तूप किंवा तेल लावून भाजायचं आहे. आणि हे बघा, दोन्ही बाजूने पराठा खरपूस असा भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे पराठे सुद्धा लाटून आणि भाजून घेऊयात. तर तुम्ही जर कधी या शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवलेले नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.